त्र्याहत्तर साली कंपनीचे हस्तक जंगलामध्ये उतरले कुऱ्हाडी घेऊन जंगलं तोडण्यासाठी आणि त्यांना एक विलक्षण दृश्य दिसलं. हजारो आदिवासी पुरुष, बायका आणि मुलंसुद्धा जंगलामध्ये अवतरली होती आणि प्रत्येकजण एकेका झाडाला कवटाळून उभं होतं, म्हणजे आपल्या शरीराची ढाल करून. आधी कुऱ्हाड आमच्यावर चालवा आणि मगच झाडाकडे वळा, हा त्यांचा मंत्र होता. कुऱ्हाडी खाली आल्या. एक महान अहिंसक चळवळ नोंदवली गेली. या चिपको मोहिमेने खरोखरच मी अगदी भारून गेले आणि ह्याच्यावर काहीतरी सिनेमा करायला पाहिजे असं माझ्या मनाने घेतलं.
कथा सईची भाग एकोणीसावा, रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता. पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री दहा वाजता आणि बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दुपारी दीड वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.